हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण खमंग असा चिवडा. आता दिवाळी पण जवळ येते, तर मस्त असा चिवडा बनवूयात. तर मी येथे ना दोन पॅकेट मुरमुरे घेतलेले आहेत, थोडेसे काजू आणि बदाम एका वाटीत कट करून घेतलेले आहेत, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे पातळ स्लाइस करून, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक पॅकेट आपण मक्का पोहे घेतलेले आहेत, एक वाटी बारीक कट करून कोथिंबीर घेतलेली आहे, एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे, अर्धी वाटी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी पिठी साखर घेतलेली आहे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या छान अशा ठेचून घेतलेल्या आहेत. यात आपलं डाळवं राहिलं होतं तर ते मी नंतर म्हणजे तळून घेतलं, डाळवं आणि मनुके राहिले होते आणि म चिवडा मसाला घेतलेला आहे, तो पण आपण घरीच केला होता, त्याची पण रेसिपी मी यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर मी आधी कढईत इथे मुरमुऱ्या छान भाजून घेते. तसं तर भडंगचा चिवडा केला जातो, पण इथं केरळमध्ये मला काही भडंग अवेलेबल भेटली नाही. मी दोन तीन दुकान पाहिले पण अशा मुरमुऱ्याच होत्या सगळीकडं. तर मी याच्या आधी पण पाहिलं होतं, मला काही भेटलं नाही आणि मी खूप वेळा ह्या मुरमुऱ्याचा चिवडा केला होता. इतका खायला छान लागतो ना, जर आपण जर असं छान भाजून घेतल्या ना ह्या मुरमुऱ्या तर खूप छान लागतो, किंवा उन्हात दोन तीन तास वाळवल्या ना खूप कुरकुरीत आणि क्रिस्पी चिवडा बनून तयार होतो. तर असे पसरट कढई घेऊन याला छान असं कमी गॅसवर आधी छान भाजून घेते. मस्त कमी गॅसवर असं भाजून घ्यायचं, याला सतत हलवत राहायचं कारण आपल्याला ह्या खाली लागल्या नाही पाहिजे. तर याला कमी गॅसवर दोन तीन टप्प्यात असं छानपैकी भाजून घेऊयात. त्यानंतर ना एका छोट्या कढईमध्ये तेल गरम केलं होतं, त्यात असे मक्का पोहे मस्त तळून घेते. हे पॅकेट तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये अवेलेबल होत होतं कोणत्याही. तर मक्का पोहेने आपले चिवडा खायला खूप छान लागतो. तर मी इथं मक्का पोहे तळून घेते. मी छोटीच कढई घेतलेली आहे कारण सगळं असं चिवड्याचं तळण्यासाठी स्पेशल छोटी कढईच ठेवली होती. त्यानंतर ना असं खोबरं पातळ स्लाइस करून घेतलं आहे, ते पण छान असं तळून घेऊयात आपण तेलात. गॅस थोडा कमी करायचा कारण खोबरं ना पटकन जळलं जातं. तर छान असं आपण खोबरं पण इथं तळून घेऊयात. हे बघू शकता इथं आता आपला खोबरं मस्त तळून रेडी झालेलं आहे. तर असं मस्त थोडं खरपूसच भाजून द्यायचं कारण मग ते छान लागतं चिवड्यामध्ये. हे असं प्रकारे भाजलं ना त्यानंतर आपण शेंगदाणे तळून घेऊयात. तर मी याच्या आधी पण चिवडा रेसिपीची व्हिडिओ अपलोड केला होता, तर म्हणलं आता चला दिवाळीला आपण बनवतोच आहे तर तुमच्याबरोबर पण शेअर करूयात. तर शेंगदाणे पण छान असे तळून घेते.
बघू शकता आपले शेंगदाणे पण आता इथं तळून झालेले आहेत. त्यानंतर आपण काजू बदाम तळून घेऊयात. काजूचे मी असे दोन फाकड्या करून घेतल्यात आणि बदामच्या पण अशा मग दोन तीन स्लाइस करून घेतल्या होत्या पातळ पातळ. ते पण चिवड्यात असं दाताखाली आल्यावर खायला खूप छान लागतं चिवडा, त्यामुळं मी इथं बदाम काजूचा पण वापर केला आहे. हे बघू शकता, त्याला पण आपण छान असं तळून घेऊयात. पण छान असं तेल निथळून घेऊयात. त्यानंतर ना आपण डाळवं तळ तळून घेणार आहोत. तर डाळवं तुम्ही तसं पण टाकू शकतात, पण थोडंसं तळल्याच्या नंतर अजून छान लागतं. तर इथे मी डाळवं पण तळून घेतला. नंतर कढीपत्ता छान असा तेलात मस्त तळून घेतला, कारण कढीपत्ता असा कुरकुरीत तळला ना तर चिवड्याला एक वेगळीच चव येते आणि छान लागतं. आता आपण हिरव्या मिरच्याही तळून घेऊयात, त्या पण काढून घेऊयात. तेलाचा कलर कढीपत्त्यामुळं पूर्ण चेंज झाला आहे. कढीपत्ता तेलात तळल्याच्या नंतर तेलाचा कलर असा चेंज होतो, कढीपत्त्याचा कलर उतरतो त्यात थोडासा. तर आपण हिरव्या मिरच्या ज्या कट करून घेतल्या होत्या त्या पण अशा मस्त कुरकुरीत छान अशा तळून घेऊयात. पूर्ण तळल्या गेल्या पाहिजे, हे बघू शकता. नंतर आपण ना मस्त कोथिंबीर छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तेलात छान तळून घेऊयात. कुरकु कोथिंबीरीने ना चिवडा खूप छान लागतो खायला. काही जण टाकतात, काही जण नाही टाकत, पण गावाकडल्या साईडला जे चिवडा बनवतात ना ते कोथिंबीर आणि कढीपत्ता मस्त तळून टाकतात आणि चिवडा खायला ना खूप छान लागतो. तर आपण आज गावाकडच्या पद्धतीने चिवडा बनवतोय, तर खूप छान होतो बनवून, मस्त लागतो खायला. तर हे बघा, त्यानंतर ना कढईतलं तेल थोडंसं कमी करून घेतलं आणि म्हणजे बघू शकता तुम्ही दोन तीन पळ्या आपण कढईत तेल ठेवलं आहे. मस्त आपण चिवड्याला आता छान तडका देऊन घ्यायचा आहे. तर मी ना इथं घरी चिवडा मसाला बनवला होता, तो चिवडा मसाला चार पाच चमचे यात टाकून घेते. बघू शकता तुम्ही, मी चार चमचे चिवडा मसाला टाकला. यात थोडी आपल्याला हळद टाकायची, कारण आपल्या चिवड्याला ना खूप छान कलर येतो त्यामुळं. तसं आपण मसाल्यात पण हळद वगैरेचा वापर केलेला असतो, पण मी इथे एक दोन चमचे टाकून घेते. खूप छान असा चिवडा बनवून तयार होतो. तर याला छान असं मिक्स करून घेऊयात, एकदम कमी गॅस करून. छान असं मिक्स नाही केलं तरी जमन, कारण गॅस चालू केलं नाही तरी जमन, कारण आपण आता हे तेल गरमच होतं.
तर छान असं मिक्स करून घेऊ आणि आपल्या चिवड्याला छान तडका देऊन घेऊ. हे बघू शकता आता छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि तळलेले जिन्नस एका घमेल्यात काढून घेतलेत आपण आणि एक सुती कापड आथरून त्यावर मुरमुऱ्या म्हणजे ज्या आपले भडंग होती लाह्या होत्या त्या ओतून घेतल्यात आणि याला छान असं आता मिक्स करायचं. यातनं आपल्याला अशी छान गोड चव येण्यासाठी म्हणजे नाही का तिखट गोड चव येण्यासाठी थोडीशी पिठी साखर ॲड करायची आणि चवीनुसार याच्यात मीठ ॲड करायचं. आणि आपण जो मसाला करून घेतला होता ना तो बघा आता याच्यावर टाकून देऊ आणि छान असा चिवडा मस्त मिक्स करून घेऊ. तुम्ही यात शेव झाल्याच्या नंतर किंवा शेव केल्याच्या नंतर शेव पण ॲड करू शकता. गावाकडे तसंच करतात, चिवडा बनवला ना त्यात शेव ॲड करतात, खायला खूप छान लागते. किंवा विकतचं फरसाण असतं ना ते चिवड्यात ॲड करतात. तर मी छान असा कढईचा सगळा मसाला असा थोडासा चिवडा टाकून मिक्स करून घेतला आणि आता आपल्याला सगळा हा चिवडा ना मिक्स करून घ्यायचा आहे. याला सगळीकडे मसाला असा छानपैकी लागला गेला पाहिजे. बघू शकता सगळा असा मिक्स करते आणि आपल्या चिवड्याला किती सुंदर रंग आला आहे. अजून पण सगळं छान असं मिक्स करायचं आहे. अशा दोन्ही हातात मस्त दोन्ही हातांनी छान असं चिवड्याला मिक्स करून घेते. तुम्हाला जर चिवड्यात अजून तिखट वगैरे अस हवा असला तर तुम्ही यात हिरवी मिरचीचा किंवा लाल तिखटचाही वापर करू शकता. आपल्या गावाकडं भडंग इझी मिळून जाते, कारण दिवाळी म्हणजे सगळे सेलिब्रेट करतात. पण आम्ही इथं बाहेर राज्यात केरळमध्ये राहतो तर इथं भडंग भेटत नाही, दिवाळी एवढं कोणी सेलिब्रेशन पण करत नाही. त्यामुळं मग मला जे मुरमुरे अवेलेबल झाले मी त्यातच चिवडा बनवला. पण खायला खूप टेस्टी लागतो, कारण भडंग आणि मुरमुरे सेम असतात. भडंग थोडीशी क्रिस्पी असते, पण आपण जर मुरमुऱ्याला छान असं उन्हात थोडंसं ऊन दिलं किंवा कढईत छान भाजून घेतलं तर याचाही चिवडा खायला खूप क्रिस्पी लागतो. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. तर असाच गावाकडच्या पद्धतीने मी चिवडा बनवला आणि तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर केली. तर बघू शकता मी आता इथे सगळा चिवडा असा मिक्स करून झाला आहे आणि एका बाउलमध्ये काढून दाखवते. आपला चिवडा बनवून इथं तयार झाला.